अंतकाळी हातान एकाही गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी, तैसा हा संसार दिसे खरा. नामा म्हणे येथे काही नसे बरे. परमपूज्य जंगले शास्त्री महाराजांची चाले अंगद महाराज. नामा म्हणे येथे काही नसे बरे. संसार हा मूलतः दुःख रूप आहे, पण देवाचा संसार हा आनंद देणार आहे. पण तरी सुद्धा देवाला जणू हे जगाला दाखवायचे की संसार माझा असो किंवा तुमचा असो तो दुःखरूप आहे, हे देवाला दाखवायचं आहे. नारदांना एकदा देवाच्या संसाराची इच्छा झाली, देवाचा संसार बघावं म्हटले. काही गरज नव्हती, नारद ब्रह्मचारी आहेत. एखाद्या ब्रह्मचार्याला, संन्याशाला गृहस्थ आश्रमात नेमकं काय चाललंय त्याने नाक खुपसायचा प्रयत्नच करू नये, गरजच नाही त्याची. तुकाराम महाराजांनी त्याला निर्णय दिलेला आहे, ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे, तू दुसरं काहीच करू नको, अक्षर घोक. नारदांनी देवाचा संसार बघायला आले आणि नारदांना ते फार मोहक संसार वाटला. आणि अचानक नारदांचा निर्णय बदलला. नारदांनी देवाला सांगितलं, देवा तुझा संसार पाहिल्यानंतर मला असं वाटतं 16,108 राण्यांसोबत तू राहतो, एवढा सुंदर तुझा संसार आहे, माझी अशी इच्छा आहे का आता मला पण लग्न करायचं आहे. देव म्हणले, नारदा रे काही गरज नाहीये तुम्हाला लग्न करण्याची, तुम्ही मुळात ब्रह्मचारी आहात. नाही म्हणले देवा, तुझा संसार पाहून मला तुझ्या संसाराकडे पाहून लग्न करण्याची इच्छा झाली. बरं मग काय करू काय म्हटले, तुझ्या लग्नाचा जर खर्च करायचा असेल तर खर्च करतो, मंडप द्यायचा असेल तर तसंही खांबा लिंब्यावाल्यांनी साप्त्याचा मंडप दिलेला त्याच्यातच लग्न लावून देऊ. अन्नदानाचा जर काही खर्च करायचा असेल तर सांगतो कोणाला तरी एखाद्या वारकऱ्याला अन्नदानही करून देतील तुझ्या लग्नात. काय तुला वाटेल तो खर्च वगैरे सगळा मी द्यायला लावतो, घरातल्या वस्तू पण द्यायला लावतो, कर लग्न, काही अडचण नाही. नारदजी म्हणाले, मंडप अन्नदान वगैरे हे सांगू नको, अडचण ही आहे का मला पत्नी कोण देणार, बायको पाहिजे मला.
माझ्याकडे काय पत्नी देण्याकरता माझ्याकडे काही असलं पाहिजे ना. मुळात मी असा फकीर आहे, फक्त दोन हातात चिपुळे आहे आणि सगळीकडे फक्त फिरत राहतोय. आणि कुठं असं नारायण नारायण म्हणून लोक कुठं बायको देत असतात का? भगवान म्हणाले खर्च मी देतो, तू म्हणतो बायको पाहिजे, मी कुठून देऊ तुला बायको? एक तर 16,108 बायका आहेत माझ्याकडे, मुळात माझंच नाव त्याच्यात खराब आहे ना, अजून तुझ्यासाठी कुठून एखादी शोधून आणू? आणि मग नारदांनी आयडिया केली बरं का दराडे मामा, नारदांनी आयडिया अशी केली. नारद म्हणाले देवा एक काम कर ना, नको नवीन शोधू, 16,108 आहेत ना तुझ्याकड, त्याच्यातलीच एक दे ना. ना भगवान म्हणाले नारदा काय विचित्र माणूस आहे तू, खरं तर तुझं आणि माझं नातं काय तुला माहिती आहे का? नारद देवाचे कोण लागतात माहिती आहे? भगवंताच्या नाभी कमळातून जन्माला आले ब्रह्मदेव, आणि ब्रह्मदेवाचे चिरंजीव नारदजी आहेत. म्हणजे देव नारदांचे आजोबा आहेत आणि देवाची पत्नी नारदांची आजी आहे. आणि हा म्हणतो तुझ्या 16,108 बायकांपैकी त्याच्यातलीच एक बायको दे. ठीक आहे, देवालाही गंमतच करायची होती नारदांची. ठीक आहे म्हटलं, एक काम कर, 16,108 महाल आहेत आणि त्या महालामध्ये जाऊन बघ, जिथं मी नाही तिथली बायको तुला. नारदांना वाटलं चला 16,108 घरं आहेत ना, मग कुठंतरी एखाद्या घरी तर सापडेल ना. देवाचा संसार होता महाराज तो. आणि मग नारदजींनी बघायला सुरुवात केली. अशी पहिल्या घरापासून नंबर लावला. पहिल्या घरात नारदजी गेले. पहिल्या घरात गेले तर देव पूजा करत होते. नारदजी दुसऱ्या घरी गेले. दुसऱ्या घरी पाहिलं भगवान परमात्मा एका राणीसोबत छान संवाद चाललेला आहे. तिसऱ्या घरात गेले, एका राणीसोबत परमात्मा किचनमध्ये मदत करतायत. देव मदत करतात किचनमध्ये. बरं, जे मी सांगितलं तुम्ही पण लगे मान हलू नका बरं. काय जे करायचं असेल ते पण सगळ्या 16,108 घरांमध्ये परमात्म्याला पाहण्याकरता नारदजी फिरले. एकाही घरामध्ये देव नाही असं घर सापडलं नाही. आणि मग नारदजी खजील झाले आणि देवाला सांगितलं, देवा तुझी सगळी लीला पाहिल्यानंतर मला हे कळत नाही, हे सगळं तू करतो कसं काय? तेव्हा भगवंताने सांगितलं, नारदा तू क्षणभर तरी विसरलायस का मी देव आहे, मी जगाचा मालक आहे, मी वाटेल ते या क्षणाला काहीही करू शकतो.
म्हणून न पेक्षा तुम्ही तुमचं काम करा, मला माझं काम करू द्या. देवाचा संसार आहे तो. आणि अतिशय असा संसार सुखाचा चाललेला असताना एक दिवशी रुक्मिणी माता देव घरात नाही येत म्हणून पाहण्याकरता आली. तेव्हा एका बगीचेमध्ये परमात्मा कृष्ण बसलेले आहेत आणि रुक्मिणी मातेने एक अत्यंत आश्चर्यकारक घटना पाहिली. परमात्मा श्री कृष्ण परमात्मा एका बगीचेत बसलेले असताना भगवंताच्या मांडीवर कुणीतरी दुसरी एक स्त्री बसलेली आहे आणि हे रुक्मिणी मातेने पाहिलं. कोण बसली होती? तिचं नाव होतं राधा. ऐका, थोडीशी पूर्व पीठिका मी आपल्याला अशी सांगतोय. कोण होती राधा माता? इंद्राची पत्नी शची भगवान विष्णूच्या दर्शनाकरता म्हणून गेली तेव्हा परमात्म्याला पाहण्याचा योग शचीला आला. लक्ष्मी माता भगवान विष्णूच्या मांडीवर बसलेली पाहिली आणि शचीच्या मनात अंतकरणात भावना तयार झाली, जगाचा मालक असणारा हा परमात्मा आणि त्याच्या मांडीवर बसणारी ही लक्ष्मी माता किती भाग्यवान असेल. माझं जर कधी असं पुण्य उदयाला आलं तर मला सुद्धा परमात्म्याच्या मांडीवर बसण्याचा योग यावा. भगवंताच्या मनात हे सगळं कळालं आणि तेव्हा भगवंताने सांगितलं, शची तुझ्या मनात काय काहूर चाललंय मला सगळं कळालं, न सांगता तुम्हा कळो येते अंतर, पण तुझी जी इच्छा आहे ती मला पूर्ण करण्याकरता आत्ता शक्य नाही. जेव्हा द्वापार युगामध्ये मी कृष्ण अवतार धारण करील त्यावेळेला राधा म्हणून तू तिथं अवताराला ये. आणि ही इंद्रपत्नी शची द्वापार युगामध्ये भगवान कृष्ण परमात्म्याच्या लीलेमध्ये सहभागी झाली. 60,000 वर्ष शचीने तपश्चर्या केली आणि राधा रूपात अवताराला आली. राधा शब्द जर आपण उलटा केला तर धारा होतो. भक्तीची प्रवाह रूपी धारा म्हणजे राधा. राधा कुणी सामान्य स्त्री नाही. यथा व्रज गोपिकानाम. नारदजी, भक्ती जर कुणाकडे बघून करायची असेल तर आम्ही कोणाकडे पाहून भक्ती करावी? नारदांनी सांगितलं, तिकडे बघा यादवांच्या कुळाकडे, यथाव्रज गोपिकानाम, आणि त्यामध्ये राधा नावाची जी स्त्री आहे त्या राधेकडे पहा. काय राधेची भक्ती असेल महाराज. कृष्ण चिंतनामध्ये अखंड जीवन स्वाहा करणारी ही राधा माता होती. राधा कुणी सामान्य स्त्री नाहीये.
परमात्म्याच्यासाठी संपूर्ण जीवनपणाला लावणारी ही स्त्री कुणी सामान्य स्त्री, साधारण स्त्री नाहीये. राधा तो ऐसी भई श्याम की दीवानी, राधा तो ऐसी भई श्याम की दीवानी, के ब्रिज की कहानी हो गई, के ब्रिज की कहानी हो गई.
राधा ऐसी भई श्याम की दीवानी, राधा तो ऐसी भई श्याम की दीवानी, के ब्रिज की कहानी हो गई, के ब्रिज की कहानी हो गई.
हा एक भोली भाली गाव की गवारन, एक भोली भाली गाव की गवारन, पंडितों की बानी हो गई, के पंडितों की बानी हो गई, के पंडितों की
बानी हो गई, के ब्रिज की कहानी हो गई.
राधा न होती तो वृंदावन भी वृंदावन ना होता, कान्हा तो होते बंसी भी होती, बंसी में प्राण ना होता. हरि बोल. राधा कुणी सामान्य स्त्री नाही महाराज. राधा जर नसती तर कृष्ण नसता, राधा जर नसती तर वृंदावन नसतं, राधा जर नसती तर गायी नसत्या, राधा जर नसती तर बासरी नसती, राधा जर नसती तर अतिउच्च प्रेमाची परिस्थिती जगाला कळालीच नसती. प्रेम की भाषा जानता न कोई,
भाषा जानता न कोई,
कन्हैया को योगी मानता न कोई,
कन्हैया को योगी मानता न कोई.
आ बिना परिणय के वो प्रेम की, बिना परिणय के वो प्रेम की पुजारन, कान्हा की पट्टरानी हो गई, कान्हा की पट्टरानी हो गई, कान्हा
की पटरानी हो गई, कान्हा की पटरानी हो गई.
प्रेमाची परिस्थिती जगाला कळालीच नसती. भगवान श्री कृष्ण परमात्म्याला अतिउंच पदावर घेऊन जाणारी राधा माता आहे. राधा कुणी सामान्य नाही महाराज.
विशुद्ध प्रेम जगाला माहिती व्हावं यासाठी राधा मातेने आपलं संपूर्ण जीवन वेचलंय. आणि अशी ही राधा माता भगवान परमात्म्याच्या सहवासामध्ये कृष्ण अवतारामध्ये द्वापार युगात अवताराला आली. अनेक लीला परमात्मा कृष्ण तिच्याशी करत असताना मथुरेहून कंसाचं निमंत्रण आलं म्हणून परमात्मा जेव्हा मथुरेला निघाले त्यावेळेला राधा मातेला कळालं की माझा कृष्ण कन्हैया गोकुळ सोडून निघाला. देवा, अरे तू जर मथुरेला गेला, त्या मथुरेतल्या सगळ्या स्त्रिया या सुशिक्षित आहेत आणि तू जर त्यांच्याकडे गेला, त्यांच्या प्रेमात जर रमला, जर तू परत आलाच नाही तर आम्ही कोणाकडे बघून जगावं? यशोदा माता व्याकुळ झाली, नंद महाराज व्याकुळ झाले, सगळ्या गवळणींचा अश्रूचा पूर सुरू झाला. राधा माता अत्यंत बेचैन झाली आहे, अक्रूरांचा रथ उभा आहे. देवा तुला काय कळणार आहे का राधा काय असते? जगाला माहिती व्हावं विशुद्ध प्रेम याला म्हणतात. प्रेम म्हणजे वासना नाही. ज्याच्या अंतकरणात वासना निर्माण होते त्याच्या तोंडाला पाणी येतं, ज्याच्या अंतकरणात प्रेम निर्माण होतं त्याच्या डोळ्याला पाणी येतं. देवा तुला काय कळणार आहे का राधेचं प्रेम काय आहे? प्रेम की पीडा मीरा जाने या जाने राधा राधा राधा. प्रेम की पीडा मीरा जाने या जाने राधा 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 कहले प्राणी कट जाएगी बाधा. प्रेम की पीड़ा मीरा जाने या जाने राधा. देवा रे तुझ्यासारख्याला काय कळणार आहे राधेचं प्रेम काय आहे?
क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती आशा, क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा. एक बार जरा तुम प्रेम करके देखो सावरिया, राधा यूं रो रो कहे. एक बार तो राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यूं रो रो कहे.
एक बार तो राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यूं रो रो कहे. ओ बार तो राधा बनकर देखो मेरे सावरिया, राधा यूं रो रो कहे.
हरी बोल. क्या जानोगे मोहन तुम प्रेम की भाषा, क्या होती है आशा, क्या होती निराशा. कृष्णा, तुला काय माहिती राधेचं प्रेम काय आहे?